नमस्कार, श्री Swami samarth. आज आपण बघणार आहोत अमावस्या व त्याचे उपाय व तोडगे. आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करत आहोत, इकडच्या तिकडच्या गोष्टी न करता. आता अमावस्येला हा उपाय करायचा असं म्हटलं जातं, मग तेवढ्यापुरती त्याच अमावस्येपुरती तो उपाय करायचा नसतो. म्हणजे एका अमावस्येला उपाय केला आणि भर भरपूर झालं असं नसतं, लगेच फरक पडत नाही. म्हणून हे उपाय जे असतात, जेवढेसे जेवढे उपाय तुम्हाला करता येईल तेवढे सगळे उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करायचा. म्हणजे प्रत्येक महिन्याला एक अमावस्या असते, म्हणून प्रत्येक अमावस्येला हे उपाय करत चालत चालत राहायचं. त्यामध्ये पहिला उपाय आपल्याला करायचा आहे, अमावस्या सुरू झाली की आपण आंघोळ वगैरे करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, जर कापूर जमला तर कापूरही टाकायचा आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे. हे सर्व आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर लगेच देवपूजा करायची नाही, तर आपल्याला पितृंसाठी सेवा करायची आहे. जर आपल्याला पितृसाठी होम करता आला तर होम करा, पण शक्यतो एवढं लवकर होत नाही आपल्याने. म्हणून एक पेपर घ्यायचा, त्याला गावरानी तूप टा लावायचं आणि तो पेपर जाळून टाकायचा दक्षिण दिशेला. पितृ पितृदेवताभ्यो नमः हा म्हणून किंवा पितरांचं स्मरण करून हा पेपर जाळायचा आहे. म्हणजे पितरांना आपण अग्नी दिल्याचं पुण्य मिळतं. त्याचप्रमाणे आपल्याला बारा वाजेला दही भात आणि त्याच्यावर काळे तीळ टाकून आपल्याला गच्चीवर ठेवायचं आहे आणि कावळ्याला एक पोळी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला एक उंबरठ्यावरती तांदूळ भरून वाटी ठेवायची आहे, त्यात कापूर ठेवायचा आहे. उंबरठ्याच्या उंबरठ्याच्या बाजूला, म्हणजे एकदम उंबरठ्यावर ठेवू नका, उंबरठ्याच्या खाली ठेवा आणि ते बाहेरच्या साईडने ठेवायचे आहे, आतल्या साईडने नाही ठेवायचं आहे. वरनी ते उत्तर उजवी बाजू असायला हवी. त्याच्यावर कापूर दिवसभर राहू द्यायचा आहे, जळवायचा नाही आहे. तशीच वाटी ठेवायची आहे. संध्याकाळ झाली, दिवे लागण्याची वेळ झाली की तो कापूर तिथे पेटवायचा आहे. त्या कापरासोबत जेवढे तांदूळ जळतील तेवढे जळू द्यायचे. उरलेले तांदूळ हे आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर, आंघोळ वगैरे झाल्यानंतर हे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे किंवा एखाद्या झाडाच्या बुडाशी ठेवायचे आहे. त्यानंतर हा पूर्ण दिवसभराचा उपाय झाला. जर आपल्याला खूप अडथळे येत असतील, काही त्रास होत असेल तर आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे, त्याला काळा काळा दोरा गुंडाळायचा आहे सात वेळेस आणि तो आपल्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज सात वेळेस फिरवायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला दिवा लावायचा आहे, प्रदक्षिणा घालायची आहे. त्यानंतर अमावस्येला आपल्याला गुळाची पोळी म्हणजे गूळ आणि त्या पोळीवरती गूळ ठेवून पांढऱ्या रंगाच्या गाईला खाऊ घालायचे आहे. आपल्या सगळ्या समस्या दूर होतात. त्यानंतर आता हे नवीन ट्रेंड आलेला आहे की पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, असा ट्रेंड आहे आणि बऱ्याच लोकं करत आहे. पण हे काही ज्योतिषांच्या मते हे चुकूनही करायचं नाही, कारण हे एक मांत्रिक प प्रक्रिया आहे जे भूत आणि प्रेत बोलवण्यासाठी केली जाते. त्यामुळे हे अशा ट्रेंड करू नये आणि अमावस्येच्या दिवशी तर चुकूनही करू नये. अमावस्येच्या दिवशी आपल्याला अशा सुमसाम जागी, चौफुलीच्या रस्त्यावरती, तलाव, नदीकिनारी असे जायचं नाही आहे, कारण अशा ठिकाणी जास्तीत जास्त आत्मांचा वास असतो आणि त्या आत्मांमुळे आपण झपाटले जातो किंवा आपल्याला अडथळे निर्माण व्हायला सुरुवात होते. त्यानंतर पुढचं आहे की आपण अमावस्येच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. काळा रंग हा निगेटिव्ह एनर्जीला आकर्षित करत असतो आणि आपण काळा रंग जर अमावस्येच्याच दिवशी आपण काळा रंग घातले आणि घराबाहेर पडलो तर जेवढी निगेटिव्हिटी असते ना आजूबाजूची, ती सगळी आपल्यामध्ये आकर्षित होते. मग आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होतो, अंग जड पडतं, डोकं दुखतं, कामात मन लागत नाही, या प्रकारच्या बऱ्याच समस्या निर्माण होतात. संध्याकाळ झाल्यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्याला कापूर, दालचिनी, वेलदोळे, लवंग आणि मिरे हे सर्व आपल्याला एका बाऊलमध्ये जाळायचं आहे. संपूर्ण घरभर धूर करायचा आहे. त्यामध्ये शक्य असल्यास गुगुळही टाका आणि तो संपूर्ण घरभर धूर करा. यामुळे निगेटिव्ह एनर्जी घराच्या बाहेर जाते. त्यानंतर आपल्याला पुढची गोष्ट ऐकायची आहे. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्याला किंवा शनिवारीसुद्धा आपल्याला बादलीमध्ये हळद, गोमूत्र, मीठ टाकून फरशी पुसायची आहे. त्यामुळे सगळी निगेटिव्हिटी घराच्या बाहेर जाते. अमावस्येच्या दिवशी आणि शनिवारच्या दिवशी आपल्या घरातील सर्व जाळे जळमटे साफसफाईची तुम्हाला जेवढी कामे करता येईल ना त्या दिवशी करायची. जसं म्हणजे किचन आवरायचं झालं किंवा कपाट आवरायचं झालं किंवा धूळ वगैरे काढायची राहिली किंवा साफसफाई म्हणजे बऱ्याच प्रकारची साफसफाई. पण या दिवशी चुकूनही देवारा साफ करू नका. अमावस्येला देवारा साफ करू नये. अमावस्येच्या दिवशी कोणाच्या घरी जेवण करायला जाऊ नये. जर कोणी आपल्याला आमंत्रण जरी दिलं अमावस्येच्या दिवस असल्या आणि माहीत नसेल आपल्याला आमंत्रण दिलं तर अशा वेळेस माहिती पडल्यानंतर जाऊ नये. त्या गोष्टीला जाण्यास टाळावे टाळावे. अमावस्येच्या दिवशी दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये काळे तीळ टाकायचं आहे. दक्षिण दिशेला वात करून तो पेटवायचा आहे आणि पितरांचं नाव कराय घ्यायचं आहे, स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताभ्यो नमः हा मंत्र म्हणायचा आहे. एक वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, तुमची इच्छा. त्यानंतर आपल्याला हे चार दिवे लावायचे आहे. त्यामध्ये एक एका दिव्यात मोहरी असेल, एका मे दिव्यामध्ये मो दालचिनी आणि इलायची असेल, एका दिव्यामध्ये काळी तीळ असेल आणि एका दिव्यामध्ये कापूर असेल. हे काळा तिळीचा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. कापूरचा दिवा देवाऱ्याजवळ लावायचा आहे. पांढरी मोहरीचा दिवा आपल्याला उंबरठ्याजवळ लावायचा आहे आणि इलायची आणि लवंगचा दिवा आपल्याला उत्तर दिशेला लावायचा आहे. माझ्या चॅनलवर जेवढे उपाय व उतारे तोडगे सांगितले ते अमावस्येला नक्की करायला सुरुवात करा. धन्यवाद.